अक्कलकुवा व धडगाव तालुक्यासाठी मिळाला वीस कोटींचा निधी, आमदार आमशा पाडवी यांची पत्र परिषदेत माहिती. अक्कलकुवा आणि धडगाव या दोन्ही तालुक्याच्या विकास कामांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी जिल्हा नियोजन मंडळाकडून उपलब्ध झाला असल्याने विकासाची गती वाढणार आहे. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले, अशी माहिती आमदार आमशा पाडवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. अक्कलकुवा तालुक्यातील तीस व धडगाव तालुक्यातील शहात्तर अशा एकूण एकशे सहा अंगणवाड्यांचे बांधकामांसाठी तेरा कोटी रुपये मिळाले आहेत. तीस विद्युत रोहित्रांसाठी दोन कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. त्याचबरोबर कोयली विहीर, तालुका अक्कलकुवा येथे आदिवासी सांस्कृतिक भवन उभारण्यात येत असून त्यासाठी एक कोटी रुपये मिळाले. हालुफडी ते घंटाणी रस्त्याला पन्नास लाख, कोलवी ते मेवास रस्त्याला पन्नास लाख रुपये मंजूर झाले. जनसुविधेच्या कामांसाठी सत्तर लाखांचा निधी उपलब्ध झालाय. सोरापाडा येथे महाकाली मंदिराच्या संरक्षण भिंतीसाठी तीर्थक्षेत्र विकास निधीतून तीस लाख रुपये मंजूर करण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील तीस ग्रामपंचायतींना ऑइल इंजिनसह पाण्याचे टँकर पुरविण्यात येणार आहेत. दोन्ही तालुक्यात एकूण पंचेचाळीस हातपंप मंजूर झाले असल्याने त्यासाठी छत्तीस लाख रुपये विकासाला गती मिळणार आहे. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील विविध विकास कामांसाठी वीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्यामुळे दोन्ही तालुक्यात विकास कामांना गती मिळणार आहे. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांचे मी आभार मानतो, आमदार आमशा पाडवी. नियोजन मंडळाने दिले आहे, असे आमदार पाडवी म्हणाले. त्यांनी पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आभार मानले. यावेळी शिवसेनेचे ललित जाट, लक्ष्मण वाडिले, तुकाराम वडिवी, रोहित चौधरी, रवी चंदेल, दिनेश खरात उपस्थित होते. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
नंदुरबार जिल्ह्याच्या आमचे पालकमंत्री मान्य कोकाटे साहेब त्यांच्या अभिनंदन करण्यासाठी मी आज पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यात खास याच्यासाठी आम्ही पालकमंत्री साहेबांचं अभिनंदन करतो आहे आणि आभार बी त्यांच्या मानणार आहे. जेव्हा डी पी टी सी राहील तिथे त्यांना अगोदरच आपण आभार त्यांच्या मानणार आहे. का का आमच्या मतदारसंघामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये जे आजपर्यंत अंगणवाड्या अंगणवाडीचे जर विषय आपण केलं तर कधी होणार नाही विषय. तो पालकमंत्री साहेबांनी आम्हाला जसं आम्ही सुचवलं तसं त्याने मंजूर करून दिले आहे. जवळजवळ धडगाव अक्कलकुवामध्ये एकशे सहा अंगणवाड्या मंजूर करून दिल्या, म्हणून त्यांचा आभार मानण्यासाठी आम्ही आज हे मिटिंग घेतली आहे. आणि या माझ्या या मतदारसंघामध्ये जवळजवळ वीस कोटीची निधी आम्हाला पालकमंत्री साहेबांनी दिला आहे, म्हणून आज पत्रकार परिषद घेतली आणि त्याचा जाहीर आभार मानतो आहे.